आमदार बालाजी कल्याणकर यांच्यावर टीका करण्याआधी आपण स्वतःची लायकी तपासावी. संतोष भारसावडे, तालुका प्रमुख, नांदेड उत्तर. नांदेड जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असणाऱ्या पावडेवाडी ग्रामपंचायतीचे काँग्रेसचे उपसरपंच प्रतिनिधी हरिभाऊ पावडे यांनी काल बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी तालुका प्रमुख संतोष भारसावडे, शक्तिसिंग ठाकूर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शिंदे गटात प्रवेश करताच त्यांच्यावर काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांनी टीका केली. याला आज शिवसेनेच्या तालुका अध्यक्षांनी प्रत्युत्तर दिले. नांदेड उत्तरचे विद्यमान आमदार नांदेड उत्तरमध्ये विकासगंगा आणली आहे. याशिवाय त्यांनी आमदार कल्याणकर व हरिभाऊ पावडे यांच्यावरती टीका करण्याआधी स्वतःची लायकी तपासावी, त्यामुळे त्यांनी या विषयावरती बोलू नये. दहा वर्ष काँग्रेसचे आमदार नांदेड उत्तरचे नेतृत्व करत होते, पण त्यांनी काय केले असा सवाल त्यांनी विचारला.
चे उपसरपंच प्रतिनिधी हरिभाऊ पावडे यांनी काल अ, श्रीमान मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी यांच्या हस्ते त्यांचा काल प्रवेश झालेला आहे. तर काँग्रेसचे अ, तालुका अध्यक्ष यांनी काल हरिभाऊ यांच्यावर टीका केली आणि आमदार साहेबांवर पण टीका केली. त्या काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांना माहीत नाही की हरिभाऊ हे किती वर्षापासून काँग्रेसचं काम करतात. यांनी यांचं तपासून घ्यावं, हरिभाऊ कुठं कुठं कोणत्या बूथला काम केलंय, हरिभाऊनं काय केलंय, ग्राउंड लेवलला काय आहे. हरिभाऊ हा आज तीस वर्ष झालं गा- वाडी ग्रामपंचायतचा सदस्य आहेत आणि वाडी म्हणजे हरिभाऊ आहेत. एवढं वाडीमध्ये हरिभाऊचं हे आहे. या काँग्रेसच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, म्हणून हे कुठल्याही पद्धतीवर कुठल्या याच्यावर कोणत्याही टीका करायलेत आणि आमदार साहेबावर पण टीका करायचं. आमदार साहेब म्हणले खोके, खोके आमदार साहेब नाहीत, विकासाचे खोके आमदार साहेबांनी नांदेडला आणलेत. आणि नांदेड उत्तर हे नांदेड उत्तरमध्ये सगळ्या विकासाची गंगा आणलेली आहे. वाडीमध्येच स्वतः शंभर काटाचं हॉस्पिटल असेल, महाविद्यालय असेल, गल्ली तिथं रस्ता असेल, ग्रामीण भागामध्ये एका एका खेड्यामध्ये एक एक दोन दोन कोटी रुपयाचे विकास कामं झालेले आहेत आणि आणखी बी भरपूर विकास कामं चालू आहेत. या तालुका अध्यक्षाची लायकी नाही आमदार साहेबाबद्दल बोलणं. आणि हे दहा वर्ष मंत्री होते नांदेडचे, नांदेड उत्तरचे, यांनी दहा वर्षामध्ये काय केलं, कोणत्या गावात टोपलं टाकलं? आम्ही पण वीस वर्ष झालं पक्षात काम करतो, यांनी कोण्या गावात आतापर्यंत कुठलं टोपलं टाकलं नाही. गावागावात रस्ते झालेले आहेत, शेता शेतात रस्ते झालेले आहेत. हे विकास काम फक्त सर्वसाधारण जनतेचे आमदार आहेत बालाजीराव कल्याणकर, हेच काम करू शकतात. हे डी बी सावंत किंवा चव्हाण साहेब हे सर्वसाधारण जनतेचे हे नाहीत कार्यकर्ते, हे नेते नाहीत, हे सर्वसाधारण जनतेचे काम करू शकतात. एकच मिळू आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्यावर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे. यांनी यांच्या विषयावर बोलू नये आणि हरिभाऊ पावडे यांच्या विषयावर त्यांनी माहिती घ्यावं आणि नंतरच हरिभाऊ पावडे याच्यावर बोलावं.